माझ्या घरचा नाही तो बंगला फार अजित पवार यांच्या नावाने आहे त्याच्यावर तो पत्ता त्याचा आहे समजलं का समजलं का अरे बाबा ऐक ना फार फार का का मी स्वतःहून आलोय ना मी एवढंच कानावर आल्यानंतर सांगितलं की कुठल्याही गोष्टी चुकीच्या करू नका एवढं तर मी सांगणार जे काही आता टीव्ही वेगवेगळ्या वे चॅनलला चाललेलं आहे त्याबद्दलची त्या पूर्ण माहिती मला काही नाहीये माझा त्या गोष्टीची डायरेक्ट अजित पवार म्हणून दुरान्वयी देखील संबंध नाही मला पस्तीस वर्ष महाराष्ट्रातली जनता ओळखते त्या संदर्भामध्ये मी उलट या निमित्तानं संपूर्ण माहिती घ्यायचं ठरवलेलं आहे कारण मागे एकदा तीन चार महिन्यापूर्वीची गोष्ट असेल की अशा पद्धतीचं काहीतरी चाललंय असं कानावर आलं त्यावेळेस मी सांगितलं की असलं काही चुकीचं केलेलं मला चालणार नाही असल्या कुठल्याही चुकीच्या गोष्टी मी पण करू नयेत अशा स्पष्ट सूचना मी दिलेल्या होत्या परंतु त्याच्यानंतर परत काय झालं ते काही मला माहिती नाही परंतु आता चॅनलमध्ये वेगवेगळ्या त्या जमिनीच्या बद्दल बरंच काही सांगितलं जातं त्याची इथंभूत माहिती काय डॉक्युमेंट्स आहेत काय नाही कुणी परवानगी दिली कुणी नाही मी आपल्याला सांगतो मी आजपर्यंत कुठल्याही माझ्या जवळच्या किंवा लांबच्या नातेवाईकांच्या संदर्भामध्ये कुठंतरी त्यांना फायदा होण्याच्याकरता एकाही अधिकाऱ्याला कधी फोन केला नाही किंवा कधी सांगितलेलं नाही की जर माझ्या नावाचा वापर करून कुणी चुकीचं करत असेल किंवा त्याच्यामध्ये नियमात न बसणारं करत असेल तर त्याला कुठलाही मला पाठिंबा माझा पाठिंबा नसेल मी फार कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये राहून काम करणारा कार्यकर्ता आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि त्याच्यामुळं मी आता म, मला आज कुणीतरी दुपारी मगाशी एक दाखवलं मुख्यमंत्री म्हणाले की ह्याची चौकशी मी करतो जरूर मुख्यमंत्र्यांनी चौकशी करावी तो त्यांचा अधिकार आहे जर उद्या कुठल्याही बाबतीमध्ये कोणी काही तक्रार केली तर चौकशी करू त्याची शहानिशा करणं त्याच्यातली सत्यता पडताळून बघणं आणि त्याच्यामध्ये काय नक्की घडलंय ते त्या ठिकाणी पाहणं हे सरकारचं कामच आहे पण पर आत्तापर्यंत मी दिवसभर इथं असल्यामुळं मी त्याची माहिती घेतली नाही मी त्याची माहिती घेऊन परत तुम्हाला उद्याच्याला भेटीन संध्याकाळीचा कारण मला पण उद्या, उद्या दिवसभर काम आहे आणि त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती काय झालंय कसं झालंय कुणाबरोबर डॉक्युमेंट झाले ते कायदेशीर आहेत का ते नियमित बसतात का ह्या सगळ्या गोष्टी तपा माहिती घेऊन वस्तुस्थिती तुमच्यासमोर सांगू